नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे कार्तिकी पौर्णिमा, म्हणजेच की शुक्रवारी आहे 15 नोव्हेंबर या दिवशी कार्तिकी म्हणजेच की त्रिपुरारी पौर्णिमा आहे. तर या दिवशी मग आपण बऱ्याच सेवा उपाय करतो. शुक्रवार असल्यामुळे आपण माता लक्ष्मीच्या जास्त सेवा करतो आणि पौर्णिमेला आपण सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर अशा कोणत्या सेवा आहेत ज्यामुळे मग आपल्या घरात इडापिडा असेल किंवा नजरबाधा असेल किंवा आपल्या घरात लक्ष्मी टिकून राहत नाही, आपण खूप कष्ट करतो तरी पण पैसा टिकून राहत नाही, मग कोणती तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नसेल तर मग विड्यांच्या पानाचा असा काय उपाय करायचा आहे, त्यामुळे काय होईल ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर पौर्णिमा आली किंवा अमावस्या आली किंवा गुरुवार, मंगळवार, शुक्रवार हे जे आहे माता लक्ष्मीचे दिवस असतात, त्यामुळे मग ह्या दिवशी आपण उंबरठा लेपन करतोच. उंबरठा लेपन म्हणजे हळदीचं लेपन. आता हळदीचं लेपन का केलं जातं, तर हळदीचं लेपन केल्यामुळे काय होतं की आपण ज्यावेळेस उंबरठा स्वच्छ धुवून पुसून हळदीचं लेपन करतो आणि मग त्यानंतर मग माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी माता लक्ष्मीला स्वच्छता लागते आणि सजवलेला उंबरठा बघितल्यावरती माता लक्ष्मी त्या घरामध्ये लगेच प्रवेश करते. जर घराच्या बाहेर जर घाण असेल, उंबरठा स्वच्छ नसेल किंवा साफसफाई केली नसेल तर माता लक्ष्मी त्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर मग पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे की सकाळी लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण घराबाहेर पाणी शिंपडतो किंवा आता गॅलरीत वगैरे म्हणा किंवा घराच्या बाहेर अंगण वगैरे असतो, आता काही ठिकाणी सडा वगैरे मारला जातो शेणाचा, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे तर त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. यामुळे काय होतं किंवा मग तुम्ही गोमूत्र असेल तर गोमूत्र पण थोडंसं टाकू शकता. यामुळे काय होतं की घराच्या बाहेर जी नकारात्मक ऊर्जा असते, नकारात्मक शक्ती असते ते बाहेर निघून जाते आणि मग माता लक्ष्मीला आपल्या घरात येण्यासाठी वातावरण म्हणजेच की आजूबाजूचं वातावरण म्हणा चांगलं राहतं, म्हणजे सगळी निगेटिव्हिटी निघून जाते आणि मग ज्या ठिकाणी निगेटिव्हिटी असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी येत नाही. त्यामुळे मग हे जे असे उपाय आहेत, पाणी शिंपडणे म्हणा किंवा हळदीचं लेपन करणे, तर यामुळे माता लक्ष्मी लवकर आकर्षित होते. आता मग हळदीचं लेपन केल्यानंतर मग अजून काय करायचं आहे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी स्वास्तिक काढायचं आहे, उंबरठ्यावरती काढायचं आहे दोन्ही बाजूने. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की आमच्याकडे लाकडी उंबरठा नाही, नसला तरी हरकत नाही, फरशीचा असला तरी पण तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. हळदीचं लेपन केल्यानंतर दोन्ही बाजूला स्वास्तिक काढायचं आहे आणि स्वास्तिक कुंकवाने काढायचं आहे. आणि त्यानंतर ते जे स्वास्तिक काढलं आहे त्यानंतर मग अजून एक स्वास्तिक आपल्याला दरवाजावरती काढायचं आहे. म्हणजे जे तुमच्या घराचा मेन दरवाजा असेल त्या दरवाजावरती एक स्वास्तिक काढायचं आहे आणि ते स्वास्तिक पण कुंकवाने काढायचं आहे. आणि मग पूजा वगैरे करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग अक्षदा वाहून फूल वगैरे लावून मग पूजा करायची आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुळशी वृंदावन जिथे असेल तिथे मग आपल्याला गोपदमची रांगोळी काढायची आहे. आणि मग त्या तुळशी मातेला मग दररोज एक दिवा लावायचा आहे जोपर्यंत कार्तिक महिना संपत नाही तोपर्यंत. आता बऱ्याच जणांना काय होतं की कार्तिक महिना चालू झाला तेव्हापासून मग तुळशी मातेला दिवा लावणं म्हणा किंवा काही महिलांना मासिक धर्म असेल किंवा <coughs> सुतक वगैरे असेल त्यावेळेस जमलं नसेल तर त्यांनी मग पौर्णिमेच्या दिवशी तरी मग आजच्या दिवशी तरी दिवा लावू शकतात. म्हणजेच की सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि तुळशी मातेला दररोज जलार्पण करून किंवा कच्चं दूध अर्पण करून तुळशी मातेची मग सेवा करायची आहे. तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायची आहेत 11. ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सेवा केल्यामुळे काय होतं की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहते, पैशाची अडचण निर्माण होत नाही. तर मग विड्यांचा पानांचा काय उपाय करायचा आहे, तर मग आपण ज्यावेळी देवपूजा वगैरे करून झाली असेल आपली त्यावेळेस मग माता लक्ष्मीची मूर्ती सगळ्यांच्या घरी असतेच. <coughs> तर ज्यांच्या घरी माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर हरकत नाही, त्यावेळेस मग तुम्ही तुमची जी कुलदेवी आहे किंवा कुलदेवीचा कलश वगैरे स्थापन केला असेल तर त्या कलशापुढे एखादं हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि मग त्यावरती आपल्याला 5 विड्याची पानं घ्यायची आहेत. ते विड्याची म्हणजेच की नागेलीची पण पानं असे म्हणतात, तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल तर ते पानं तुम्हाला मग आदल्या दिवशीच आणायची आहेत. तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता, सकाळी, दुपारी, संध्याकाळी कधी पण करा. मग ती पानं आणल्यानंतर पानं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्या पानांवरती प्रत्येक पानांवरती कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे आणि मग अक्षदा व्हायच्या आहेत. आणि ते पानं मग आपण जे हिरव्या रंगाचं वस्त्र घेतलं आहे त्यावरती मग ती 5 पानं ठेवायची आहेत. आणि त्यानंतर दोन हिरव्या रंगाच्या विलायची घ्यायची आहेत आणि मग त्या विलायची आपण जो दिवा प्रज्वलित करणार आहोत तो तुपाचा किंवा मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला तरी हरकत नाही. आणि मग त्यानंतर तो जो दिवा लावला आहे त्यामध्ये 2 हिरव्या रंगाचे वेलची टाकायची आहेत आणि थोडीशी हळद टाकायची आहे. म्हणजेच की हिरव्या रंगाचे वेलची का टाकायची की माता लक्ष्मीला आकर्षित करते हिरव्या रंगाची वेलची. आणि मग माता लक्ष्मीला सगळ्यात प्रिय असते हिरव्या रंगाची वेलची म्हणा किंवा विड्याची पानं किंवा लवंग ह्या ज्या गोष्टी आहेत तर माता लक्ष्मी ह्या गोष्टींना पटकन आकर्षित होते आणि मग आपले पैशाच्या अडचणी म्हणा दूर होते आणि माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहते. तर मग हा जो दिवा लावला आहे मग त्यानंतर तुम्ही जे विड्याच्या पानांवरती स्वास्तिक काढून पूजा केली आहे तर ती पाचही पण पानं तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायची आहेत, उजव्या हातावरती. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग माता लक्ष्मीला बोलायची आहे. कोणती इच्छा असू द्या, तुम्ही एखादा व्यवसाय चालू केला आहात त्यात तुम्हाला यश मिळत नाही किंवा तुमचं एखादं अजून काही काम आहे किंवा घरात सतत पैशाच्या अडचण निर्माण होतात, जी पण काय असेल इच्छा ती इच्छा मग माता लक्ष्मीला बोलायची आहे. आणि मग ती विड्याची पानं जी आहेत त्या हिरव्या रंगाच्या वस्त्रावरती ठेवायची आहे तुम्हाला. आणि मग 108 वेळा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला जप करणं जरी शक्य होत नसेल तरी हरकत नाही, तुम्ही मग मोबाईलवर लावलात तरी चालेल. मग हा जो उपाय आहे तर कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील कोणतीही महिला किंवा पुरुष करू शकतात. फक्त महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही आणि मग सुतक वगैरे असेल तर हा उपाय करता येणार नाही. आणि ती जी पानं आहेत मग ती पानं दुसऱ्या दिवशी मग आपल्याला काय करायची आहेत, आता तुम्ही पैशाच्या अडचणींसाठी हा उपाय केला आहात तर मग त्यावेळेस मग ही विड्याची पानं तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. आणि जर तुम्ही एखाद्या घरातील व्यक्तीसाठी हा उपाय केला असाल तर मग त्या व्यक्तीच्या खिशामध्ये ठेवायला द्यायची आहे किंवा मुलांसाठी केला असेल तर मग मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी मग ती पानं ठेवायची आहे किंवा उशीखाली ही पानांची पोटली बनवून ठेवायची आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही करू शकता. ज्या पण काही तुमच्या पैशाच्या अडचणी वगैरे असतील त्या समस्या दूर होण्यास मदत होते. म्हणजेच की काय होतं यामुळे की आपल्या घरात सतत वादविवाद होत असतील किंवा खूप तुम्ही कष्ट करताय तरी पण पाहिजे तसा पैसा तुम्हाला भेटत नाही, तर त्यासाठी कोणतीही तुमची किती कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होऊ शकते. तर मग अजून तुळशी मातेला पण हा उपाय करू शकता तुम्ही. दररोज एक तुळशीपत्र खाल्ल्यामुळे पण ज्या पण काय घरातील निगेटिव्हिटी म्हणा किंवा नकारात्मक ऊर्जा असेल ती निघून जाण्यास मदत होते. तर हा उपाय तुम्ही करून बघू शकता. ज्या अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.